अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्तात्रय महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. तर आज मी काही गोष्टी अशी सांगणार आहे की मी मागं तुमच्या तुळशीबद्दल, तुळशीच्या पूजाबद्दल, तुळशीची पूजा कशी करायची आहे, कशी करायची नाही, हे सगळं मी सांगितलेलंच आहे आधी. पण त्यासुद्धा मी अजून एक तुम्हाला सांगत आहे की तुळशीबद्दल. तर तुळस हे देवी आहे आणि हे तुम्हाला दक्षिण भागेला कधीच ठेवायचं नाही आहे. तर तुम्हाला पूर्वेला ठेवायचं आहे, नाही तरी ईशान्य दिशाला ठेवायचं आहे. ईशान्य दिशेला जागा नसेल तर तुम्हाला उत्तर दिशेला सुद्धा ठेवता येत असतं. तर त्यामुळे मी तुम्हाला बरंच काही उपायसुद्धा सांगितलेले आहे, पूजाचे मंत्रसुद्धा सांगितलेलं आहे. तर तुळस हा घरात असल्यानं खूप काही तुम्हाला चांगलं होणार आहे. तर तुमची तुळस खूप टवटवीत हिरवीगार राहायला पाहिजे. तर दररोज तुम्ही पूजा केला तरच तुम्हाला दररोज पाणी घातला तर ते तुळस तुमची हिरवीगार राहणार आहे. तर त्याबद्दल मी काही तुम्हाला अनुभवलेले गोष्टी सांगणार आहे. तर घरातील अंगणात तुळशी वृंदावन असावे असे आपले पूर्वज म्हणतात आणि आपणसुद्धा जे काही तुम्हाला कुणाला होत आहे तर त्यांनीसुद्धा ठेवलेलेच आहेत. आणि आता हल्लीच्या जमान्यामध्ये कोणी शहरात राहत आहे तर त्यांना हे काही जमलेलं नाही आहे. तर हा प्रश्न पडतो की कोणी प्लॉटमध्ये तुळस कुठे लावावे हा प्रश्न असतो. एखाद्या कुंड्यात किंवा डब्यात लावणे तर लटकावून ठेवणे म्हणजे त्यांचे मते फ्लॅटचा शो खराब होण्यासारखे असं वाटते. पण ही तुळस फ्लॅटमध्ये सौंदर्य खराब करत नाही, तर त्यात भरच टाकते. तर तुळशी ही प्राणवायू बाहेर टाकते. तर वातावरणातील अदृश्य शक्तीचा व हानिकारक वायूचा प्रभाव कमी करत असते. तर घरात तुळस जगत नसेल तर कुणाकुणाच्या घरी तुळस पूजा करूनही वाळत असते आणि नीट होत नाही, हिरवी गद वाटत नाही आहे. तर त्यावेळी तुम्ही समजावे त्या घरातील वातावरण निरायुषयुक्त आहे. आर्थिक टंचाईने ते घर व कुटुंबातील माणसे त्रासदायक आहेत, काहीतरी त्यांना त्रास आहे, तर आपण हा प्रयोग अवश्य करा. तर मी सांगते मित्रांनो, हा उपाय तुम्हाला तुळस हिरवी गद व टवटवीत राहिली तर तुम्हाला सांगते मित्रांनो, आर्थिक चणचण भासणार नाही. रोज तुम्ही संध्याकाळी चांगल्या तुपाची फुलवात व उदबत्ती तुळशीजवळ लावली तर लक्ष्मीचा वास निरंतर तुमच्या घरी राहील. तुळस लावून तर पहा, 8 दिवसात खरंच तुम्हाला फरक जाणवते. तर मित्रांनो, हा उपाय तुम्ही दररोज करायचा आहे. तुळशीपुढे दिवा लावून ठेवायचा आहे. तर तुपाचे मी तुम्हाला नेहमी करता सांगत असते की तुम्हाला तुपाचं जर करता निरंजनी लावायचे असले तर तुम्हाला गाईचं तूपच वापरायचं आहे. तर मित्रांनो, हा उपाय करून बघा तुम्ही, 8 दिवसामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. तर हा उपाय होता तुळशीचा. तर तुळस जिथं आहे तिथं तुमच्या साडेसाती निघून जाणार आहे. तर जे कोणी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल, जे कोणी दत्तप्रभूचे परमभक्त असाल, त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एवढे उपाय मी शोधून आणत असते, तर एक लाईक तरी करावंच लागेल. तर मित्रांनो, पुढचा मी उपाय हे सांगत आहे की हा सुद्धा उपाय मी तुळशीचा सांगत आहे. तर मित्रांनो, ज्यांनी कोणी जर तुम्हाला काहीतरी आजार आहे, काहीतरी टेन्शन आहे, तर तुम्ही त्यावेळीसुद्धा एक 4 पानं तुम्ही स्नानाच्या पाण्यामध्ये घालायचं आहे, मग स्नान करायचं आहे. तर तुम्ही दररोज करून बघा, तुम्हालासुद्धा खूप फ्रेश वाटणार आहे. तर मी मागं कोरोनाच्या टाईमलासुद्धा मी सर्वांना हाच उपाय सांगत आलेली आहे आणि आम्ही सर्वांनीसुद्धा हा उपाय केलेलाच आहे नक्की, आणि त्यांनीसुद्धा आम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हालासुद्धा चांगले रिझल्ट्स मिळतील. तर मित्रांनो, अजून एक म्हणजे तुम्ही जर करता दररोज उठल्याबरोबर स्नान झाल्यावर पहिले तुम्ही जे चहा वगैरे घेतात ते चहाच्या आधी तुम्हाला एक 4 पानं तुळशीचे 4 पानं धुवून घ्यायचे आहेत आणि दररोज 4 ते 5 पानं तुम्हाला दररोज चावून खायचं आहे. तो तुमच्या शरीरामधले काही रोगरुजन असलेले सुद्धा जाणार आहे. तर मित्रांनो, हा उपायसुद्धा करून बघा आणि हा उपायसुद्धा मी कोरोनामध्ये मी सर्वांना सांगितलेला आहे आणि आम्हीसुद्धा केलेला आहे. तर तुम्हीसुद्धा करून बघा, तुम्हालासुद्धा काही त्रास होणार नाही, काही रोगरुजनसुद्धा येणार नाही तुम्हाला.
हे पान तुम्ही दररोज 4 ते 5 पानापर्यंत धुवून घ्यायचा आणि दररोज तुम्ही अंशीपोटी खायचं आहे. तुम्ही नाही असं म्हणताल की ताई नाही, आम्ही चहा घेतल्यानंतर घ्यायचं आहे, असं नाही आहे. तर तुम्हाला अंशीपोटी म्हणल्यानंतर तुम्ही चहाच्या आधी तोंड धुतल्याबरोबर हे 4 ते 5 पानं खायचं आहे आणि तुम्हाला निरोगी राहायचं आहे. त्याबद्दल मी तुम्हाला कळकळीनं हा एक सुंदर उपाय मी सांगत आहे. तर तुम्ही करून बघा मित्रांनो. तर माझी मेहनत वाया घालवू नका आणि ज्याला कोणाला माझ्यावर विश्वास आहे तर तुम्ही करून बघा आणि अनुभव घ्या. आणि मी तुम्हाला आधी पण सांगत आहे, ज्यांना विश्वास आहे त्यांनीच करायचं आहे आणि ज्यांना विश्वास नाही आहे तर त्यांनी अजिबात करायचं नाही आहे. ज्यांना विश्वास आहे त्यांनी तुम्ही करून बघा, अनुभव घ्या आणि त्याचा अनुभव तुम्हाला बरोबर भेटेल आणि तुम्हाला करेक्ट तुमचं तुम्हालाच रिझल्ट्स कळतील. तर मित्रांनो, आजचे होते हे सुंदर उपाय तुळशीचे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे नवीन उपायसोबत पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त. दत्तात्रय महाराज की जय. दत्तात्रयची असीम कृपा तुमच्यावर आणि आमच्यावर सदैव राहू दे. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा नमस्कार.